नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो ही श्रीचरणी प्रार्थना. चला, जय श्री स्वामी समर्थ. श्री गणगण गणात बोलते. गुरुवार आहे आज, सकाळी सकाळी पारायण झालं. आता लक्ष्मीची पूजा कशी मांडते ते मी दाखवते तुम्हाला आणि बाकीचं सर्व तुम्ही पाहत राहा व्हिडिओ. चला तर मग.
केलं. हे पा, आज शेवटचा गुरुवार. आज सगळे कामं आवरले, फक्त पूजा बाकी आहे. म्हटलं पहिले आधी हळदीचं लेपन करून घेऊ. इथे पावलं काढत आहे मी.
पाय इथे उंबरट्याचं लेपन वगैरे झालेलं आहे, रांगोळी झाली. आज गुरुवार आहे, मार्गशीर्षमधला चौथा गुरुवार. आज शेवटचा गुरुवार आहे आणि आज हळदी कुंकू पण करायचं असतं शेवटच्या गुरुवारी. तर चला, रांगोळी झाली, लेपन झालं, पूजा झाली उंबरट्याची. इथेही रांगोळी काढली आणि आपली तुळशी माता इथेही रांगोळी काढली. पूजा पण झाली सकाळीच. शुभम जेवायला बसला, जेवण करतोय तो. आज पण याच टायमाला जेवायला बसला.
या जिलेबी खायला.
हे बघा, आता आम्ही बाजारातून आलो. येताना त्याने मुंगाचे भजे आणि जिलेबी आणली. जिलेबी दाखव ना. हां, हे बघा, आम्हाला उपवास आहे पण त्याला आवडते जिलेबी. आमच्या इथे खूप छान जिलेबी आणि मुंगाचे भजे मिळतात.
या अशी खायची.
खातानाही दाखवतोय तो कशी खायची असते. इकडे पूजेची मांडणी चालू आहे. हे बघा, आमच्या सुनबाईने पूजा मांडली, अशी अजून चालू आहे मांडणं. आता फुलं आणले विकत. हे बघा, फुलं आणली मी शेवंतीची. आणि इथे अंजीर आणलेत, नवीन अंजीर आलेत विकायला बाजारामध्ये. पावभर आणले, कसे लागतात आता पाहू.
इकडे सेप आणले आणि इकडे केळी आणली. संध्याकाळी हळदी कुंकू आहे ना, आज शेवटचा गुरुवार, त्यासाठी. इकडे पूजेची मांडणी चालू आहे अजून. हार राहिले होते, फुलं कमी होती, मग आता फुलं आणल्यावरती हार केले. कळसाचा राहिलाय ना, हे पहा, मस्त हार घातला आपल्या देवीला. जवळून तुम्हाला दाखवीनच मी.
हा भात आहे.
हा,
चांगला आला ना?
वरती कळसावर एक फुल ठेव.
हेच गुलाबाचं ठेवू का वरती?
नाही, हे पिवळं ठेव.
ठेवू एक?
हां ठेव, मस्त असं. मूर्तीचा बरोबर फोटो. नाही, हे पिवळं वाटीतलं ठेव त्या पुस्तकावरती पारायणाच्या. आज 21 झाले पुरे, आता पूर्ण पहिल्यापासून पुढच्या हप्त्यात.
वाचू का? श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लू धन धन देई माम. ओम धनदाय नमस्तुभ्यं. निधी पमाधीच भवंतु त्वत प्रसाद. भोगायचेच आहेत. सुरतचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदीतीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याचवेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली, नदीकिनारी बसलीये, खूप दमलेली दिसली. तिला आणायला कोणीतरी पाठवा. श्यामबालीनं सारथ्यासोबत रथ नदीकडे.
सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देव करवीर पूर्वासिनी सुकर मुनिमाता पुरहर वरदायी न मुरहर प्रियकांता कमलाकारे जठरी जन्मला धाता सहस्रे वदुनी भूतरणे पुरे गुणगाता. जय देवी जय देव जय महा कर्पूरं करुणावतारं संसारसारं भुजेन्द्रहारं सदा वसंत हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि. चला तर आता संध्याकाळी हळदी कुंकू करायला आमच्या ह्या शेजारच्या ताईंना बोलवलेलं होतं बघा. आणि इथंच पूजा हळदी कुंकू देत आहे त्यांना. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. धन्यवाद. Bye bye. आमचे व्हिडिओ पाहता की नाही तुम्ही?
हो, बघते ना.
<laughs> जमतं का काही?
हो, छान छान
<laughs> फक्त केलेलं आहे का?
केलेलं आहे मी.
तुमच्यावरून करजा.
केलेलं आहे.
खाऊ दे ना.
हो. चार रूम आहे ना हे?
चार आहेत ना, तिकडून दोन इकडून दोन.
हा.
ह्या अशा मोठ्या मोठ्या आहेत, फक्त कडप्पे नाही इथं, म्हणून सगळं सामान खाली लोळतंय.
मोठमोठे. नाही. भाड्याचं आहे का हे?
हो, भाड्याने आहे ना हे.